स्वप्न बघणं सोपं असतं, पण ती पूर्ण करण्यासाठी जिद्द आणि मेहनत लागते. हीच जिद्द मनात ठेवून बोरिवलीच्या स्नेहल ताईने आपल्या मुलीच्या नावावरती चालू केलेला आहे वडापावचा व्यवसाय. हा फूड ट्रक चालू करून ताईंना फक्त 2 महिने झालेले आहेत आणि 2 महिन्यापासून ह्यांच्याकडे तुडुंब गर्दी लागते ती ह्यांच्याकडचे युनिक वडापाव खाण्यासाठी. स्नेहल ताईंकडे तुम्हाला बटाटा भजी, कांदा भजी, समोसा तर मिळेल, पण वडापावमध्ये त्यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला चीज बस वडापाव, चुरा वडापाव, उलटा वडापाव, तसेच शेजवान वडापाव. इथे आपण टेस्ट करणार आहोत त्यांच्याकडचा चीज बस वडापाव, जो विचार करूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं. इथे वडापावचे तुकडे केल्यावरती बघितलं, तिथे चीज किती भरभरून टाकलेलं आहे ते. आणि हा वडापावच्या पहिल्याच बाईटमध्ये मी सरळ ढगात गेले. ढगातून पुन्हा खाली येऊन मी टेस्ट केला ह्यांच्याकडचा चुरा वडापाव, जो दिसायला तर बेस्ट होता आणि अक्षरशः खाल्ल्यावरती तर ओहो हो, मनात झापूक झुपूक व्हायला लागलं. व्यवसाय करण्याची जिद्द तसेच घरच्यांचा आणि मिस्टरांचा सपोर्ट तर व्यवसायामध्ये आहेच, म्हणून ताई आपल्या हातची चव तर बोरिवलीतल्या लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. ताईंच्या स्टॉलवरती इतकी हायजीन मेंटेन केलेली आहे की तुम्हाला हे वडापाव फक्त सनफ्लॉवर तेलामध्ये तळलेले मिळतील आणि जेवणामध्ये वापरलं जातं ते पिण्याचं पाणी. मग एवढा जबरदस्त वडापाव बघून जर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्ही वाट कसली बघताय? लवकरच व्हिजिट करा स्नेहल ताईच्या यसरी कॉर्नर वडापाव कट्ट्याला.